नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या सगळ्यांचं आवडतं चॅनल Jyotish Katta यामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपल्याला माहिती घ्यायची आहे ती म्हणजे राशीचक्रातल्या तिसऱ्या राशीची मिथुन या राशीसाठी फेब्रुवारी दोन हजार चोवीस महिन्यातलं मासिक राशी भविष्य. म्हणजे नवीन वर्षातला दुसरा महिना नक्की आपल्यासाठी काय असणार आहे या महिन्यात उत्तम गोष्टी आणि कोणत्या गोष्टींची घ्यायची आहे काळजी ही संपूर्ण माहिती घ्यायची आहे. म्हणजे हे राशी भविष्य आपण चंद्र राशीनुसार, ज्यालाच आपण जन्म राशी म्हणतो, त्यानुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं कुठेही आम्हाला म्हणायचं नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार ह्या दर महिन्याच्या बदलणाऱ्या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात, हे अवश्य लक्षात ठेवायचं आहे. परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ परिणाम मात्र निश्चितपणे जाणवायला लागतात, जाणवतात, अनुभवायला लागतात आणि मिळतात त्याचे अनुभव. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत शुभ आणि अशुभ दिवस चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा साधा सोपा आध्यात्मिक उपाय या महिन्यात. तसेच मंडळी हे नवीन वर्ष आपल्या मिथुन राशीसाठी कसं राहणार आहे आणि एक ते नऊ हे मुलांक जे आहेत त्या जन्मतारखेनुसार मुलांकानुसार कसं राहणार आहे वर्ष, हे सगळे व्हिडिओ आपले ना आधीच आलेले आहेत. ह्या सगळ्या व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य तुम्ही पाहिले नसतील तर ते व्हिडिओसुद्धा पहा आणि आपल्या ह्या संपूर्ण वर्षाचं नियोजन करून ठेवा. चला तर मग जाणून घेऊया काय सांगतो आहे फेब्रुवारी दोन हजार चोवीसमधला हा दुसरा महिना आपल्या राशीला. या महिन्याच्या सुरुवातीलाच काही महत्त्वाचे ग्रह राशीला आठव्या स्थानातून फळं देणार आहेत आणि हेच मोठं दुखणं असणार आहे आपल्या मिथुन राशीसाठी. त्यातलं पहिलं कारण म्हणजे कुंडलीमधलं आठवं घर हे थोडंसं अशुभ फळं देणारं समजलं जातं. मग काय बरं मिळणार फळं आणि काय घ्यायची आहे काळजी या संपूर्ण महिन्यात? तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे बुध वीस तारखेपर्यंत आणि रवी तेरा तारखेपर्यंत आठव्या घरातून जात असल्यामुळे आपल्या महत्त्वाच्या कागदपत्रांच्या पूर्ततेविषयी काही अर्धवटपणा जर असेल तर पहिल्यांदा त्यावर काम सुरू करून ते पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न करा. म्हणजे काही लाभाच्या संधी कागदपत्रांमुळे हातातून निसटून नाही जाणार. तसेच सरकारी कामाला प्राधान्य देऊन ती कामं पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न वाढवावा लागणार आहे. विशेष करून जी मंडळी सरकारी कामाशी निगडीत आहेत, काही महत्त्वाच्या आणि मोठ्या कामाची टेंडर्स या पहिल्या पंधरवड्यात जर निघणार असतील तर त्याविषयी आधीपासूनच प्रयत्न वाढीव पद्धतीने करायचा आहे, म्हणजे भरगच्च प्रयत्न, कामाचं योग्य नियोजन करायचं आहे. या विषयात बिलकुल निष्काळजीपणा ठेवू नका, संधी जाऊ शकते. व्यापारी वर्गासाठी मात्र वरीलप्रमाणे काळजी घेतल्यास गुरुग्रहाची साथ लाभस्थानातून मिळत राहणार आहे आणि अकरा तारखेपर्यंत सातव्या घरातील शुक्रग्रह व्यवसायातील आर्थिक लाभाची समीकरणं जुळवण्यासाठी आपल्याला मदत करताना दिसेल. मगाचं नियोजन मात्र करून ठेवा.
नवीन ग्राहक वर्ग तयार करायला गुरु आणि शनी यांची चांगली सकारात्मक साथ सुद्धा मिळेल. मात्र दुसऱ्या पंधरवड्यात शुक्राचं आठव्या घरातलं गोचर भ्रमण हे व्यवसायातील नवीन लोकांशी उधारी आणि उसनवारी याविषयी सावधानता घ्यायला सांगतोय आणि म्हणूनच महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात व्यापारी वर्गाने उधारी उसनवारी यांच्या वसुलीसाठी राखून ठेवायचा आहे, प्रयत्न वाढवायचे. यामध्ये अधिक जोरकस काम करायचं म्हणजे आर्थिक अडचणी येणार नाही आणि लाभही पदरात पडेल. कपडा लत्ता, धान्याची विक्री, किराणा, भुसार, हॉटेल अशा व्यवसायात काम करणाऱ्या आपल्या राशींच्या मंडळींना हा महिना उत्तम जाईल. काही नवीन निर्णय घेण्यासाठी आणि नव्याने व्यवसायात पदार्पण करण्यासाठी मात्र यासाठी महिन्याचा पहिला पंधरवडा अतिउत्तम. मिठाईचे पदार्थ, सरबत, आईस्क्रीम, फळांची विक्री, कोल्ड्रिंक्स, चहा म्हणजे पेय यामध्ये नव्याने व्यवसाय सुरू करायचा योग उत्तम आहे. तर जी मंडळी कुठल्याही आणि कोणत्याही विषयातील मध्यस्थ म्हणून काम करतात, एजंट, त्यांना वीस तारखेनंतर आपल्या कामाच्या वाढीकडे जरा जास्त लक्ष देण्याची गरज आहे, कारण नवनवीन कामाच्या संधी वाढताना दिसेल, कामाचा लोड वाढेल. याच काळात आपण व्यवसायासाठी नवीन जागा घेणार असल्यास मग ती स्वतःची असो, भाड्याची असो, वेळ अनुकूल आहे व्यवसायासाठी जागा घेण्यासाठी, मात्र आर्थिक व्यवहार सांभाळून करा. रवी आणि बुधग्रहाचा बुधादित्य योग वीस तारखेनंतर भाग्यस्थानातून होत असल्यामुळे महिन्याच्या उत्तरार्ध आपल्या स्वप्नांना पूर्ण करायला मदत मिळेल. तेव्हा अवश्य आधीपासूनच आपल्या कामाचं नियोजन करून ठेवा. अर्धवट माहितीच्या आधारे कुठल्याही कामाची सुरुवात मात्र करू नका. नोकरदार मंडळींनी नोकरीतील बदल सावधानतेने करावेत, घाई करून निर्णय बिलकुल घेऊ नयेत. तर जी मंडळी नवीन नोकरीच्या शोधात आहेत त्यांनी जरा जास्त मेहनत घेण्याची या महिन्यात आवश्यकता राहील. कोणत्याही मध्यस्थावर अधिक विश्वासून आणि विसंबून राहू नका. फसवणुकीचा कालखंड आहे तेव्हा सावध राहा. विद्यार्थ्यांच्या दृष्टीने महिन्याचा दुसरा पंधरवडा जरा जास्त अभ्यासाकडे लक्ष देण्याचा राहणार आहे. तेव्हा आपल्या अभ्यासाच्या उच्च ध्येयापासून न भरकटण्याची काळजी मात्र विद्यार्थ्यांना घ्यावी लागणार आहे या महिन्यामध्ये. अभ्यासाच्या संदर्भात काही अडचणी असल्यास योग्य वेळेत आपल्या गुरुजनांचं मार्गदर्शन घ्या, उशीर करू नका आणि लाजही बाळगू नका. दाम्पत्य जीवनातील सुख, समाधान आणि आनंद वाढवण्याचं काम सातव्या घरातील शुक्र ग्रह उत्तम करेल. मात्र बारा तारखेपासून शुक्र ग्रहाचं होणारं आठव्या घरातील भ्रमण जोडीदाराच्या आरोग्याच्या बाबतीतल्या समस्या मात्र निर्माण झालेल्या दिसतील, तेव्हा काळजी घ्या. तसेच बारीक सारीक गोष्टींवरून मतभेद असतील तर सामंजस्याने घ्या. संततीचा निर्णय घेणार असल्यास डॉक्टरी सल्ल्याने वागा. विवाह इच्छुक मंडळींना गुरुग्रहाची साथ उत्तम राहणार. तरीही महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात जरा प्रयत्न जोरकस वाढवल्यास योग्य जोडीदाराचा शोध घ्यायला शुक्रग्रहाचं साहाय्य आपल्या बाजूने आहे, त्याचा उपयोग होईल. तर याच काळात आपल्या आवडीच्या व्यक्तीबरोबर विवाहाचा निर्णय कुटुंबात जाहीर करायला वेळ चांगली आहे.
प्रेमविवाहाला प्रत्यक्षात उतरवण्यासाठी अवश्य दोघांच्या संगनमताने निर्णय घेऊ शकता. ज्यांचा विवाह जुळवण्यात अडचणी येत आहेत त्यांनी कोणत्या करायच्यात मंत्र उपासना आणि विवाह जुळवताना काय घ्यायचे आहे काळजी कुंडली पाहताना हे विषयाचे व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते व्हिडिओ अवश्य पहा. आपल्या राशीच्या पालकांना या महिन्यात आपल्या मुलांच्या आरोग्याकडे आणि विद्या अभ्यासातील प्रगतीकडे जरा थोडं जास्त लक्ष देण्यासाठी वेळ काढायचा आहे. कला आणि क्रीडा क्षेत्रातील आपल्या राशीच्या मंडळींना या महिन्यात काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असल्यास योग्य सल्ला, योग्य विचार विनिमय करूनच निर्णय घ्यायचा आहे. काही निर्णय या महिन्यासाठी थांबवावे लागले तरी हरकत नाही. सहा तारखेपासून राशीला येणारा आठवा मंगळ ग्रह हा वाहन चालवताना काळजी घ्यायला सांगतोय. तर अग्नी आणि विद्युत उपकरणे यांच्यापासून जरा दोन हात लांब राहा, सावधानता ठेवण्याची सूचना पण देतो आहे. महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात आर्थिक व्यवहार, गुंतवणूक यामध्ये योग्य सूत्रांकडून माहिती घेऊनच निर्णय घ्या, हे आपल्यासाठी उत्तम राहील. महागड्या वस्तू, मौल्यवान चीज वस्तूसुद्धा या काळात या महिन्यात सांभाळायच्या आहेत. आरोग्याच्या दृष्टीने पाहता दुसरा पंधरवडा सांभाळून राहायचा असेल, ज्यांना स्किन इन्फेक्शन, किडनीचे आजार, मूत्रपिंडाचे आजार, शरीरातील नसांचे आजार, वात विकार सुरू आहेत त्यांनी तर विशेष काळजी या महिन्यात घ्यायची आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचे किंवा वास्तूचे सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून घ्यायचं आहे आणि काय दडलेलं आहे रहस्य आपल्या कुंडलीत हे जाणायचं असेल, जाणून घ्यायचं असेल तर व्हॉट्सअप करून आधी मार्गदर्शन कसं केलं जातं याची माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे कुंडली मार्गदर्शन आपल्याला फोनवरून दिलं जातं ऑनलाईन पद्धतीने, त्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा तुम्ही आमच्याकडून हे मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. गुंतवणुकीचा विचार करता शेअर मार्केटमध्ये infra, oil, steel, F M C G, I T आणि इंजिनिअरिंग आणि केमिकल हे सेक्टर फायद्याचे राहतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी मात्र हा महिना मिश्र स्वरूपाचा राहणार असल्यामुळे काळजी घेऊनच ट्रेडिंग करायचं आहे संपूर्ण महिन्यात. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची परिस्थिती आणि त्याचे परिणाम. आता माहिती घेऊया चंद्राचं गोचर भ्रमण काय सांगतंय, कारण चंद्र जेव्हा राशीला सहावा, आठवा, बारावा येतो या महिन्यात तेव्हा काळजी घ्यायची असते. ही काळजी आपल्याला घ्यायची आहे चार, पाच, आठ, नऊ, सोळा, सतरा, अठरा या तारखांना. या दिवशी काही महत्त्वाचे व्यवहार करणार असाल तर सावधानता ठेवून व्यवहार करा. काही महत्त्वाचे निर्णय घेणार असाल तर काळजी घेऊन घ्या. मात्र चंद्राचं शुभभ्रमण एक ते तीन, सहा ते सात, सहा सात, दहा ते पंधरा आणि एकोणीस ते एकोणतीस या तारखांना शुभभ्रमण असल्यामुळे काही महत्त्वाची खरेदी, विक्री, निर्णय, भेटीगाठी, ह्या काळात आपण अवश्य प्लॅनिंग करू शकता. या महिन्यातील शुभ ग्रहांचा परिणाम वाढवण्याकरता आणि अशुभ परिणाम कमी करण्याकरता महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे अकरा वेळा तर बुधवार आणि एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण मात्र अवश्य सुरू ठेवा आणि रोज महाविष्णूंचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप एक माळ अवश्य पठणात ठेवा. मंडळी, ही होती आपल्या बुधग्रहाच्या मिथुन राशीची माहिती. आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक, शिवाय हे वापरायचे कसे, त्याचं काय बरं वैशिष्ट्य आहे याची सुद्धा माहिती संकलित केलेलं चैतन्य लहरी पुस्तक भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाचा number nine eight nine two one five six one six three या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करा. साधारणतः सात ते आठ दिवसामध्ये पुस्तक आपल्यापर्यंत येईल. आणि याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्र सार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, अशी विविध यंत्रसुद्धा आपण मागवू शकता. पण त्याआधी व्हॉट्सअप करून माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. तर असा आहे हा मिथुन राशीसाठीचा फेब्रुवारी महिन्याचा एकंदरीत ज्योतिषशास्त्रीय आढावा. मंडळी, हे वर्ष आपल्याला चांगलं जावं यासाठी वर्षाचे व्हिडिओ केलेले आहेत. आपल्या राशीसाठी कसा राहील पुन्हा आठवण करून देतो आणि ह्या सगळ्या व्हिडिओंची लिंक ना खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य पहा. हा महिना आपल्याला सुख समृद्धीचा जावो, भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.